अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हॅलो, नमस्कार. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर स्वामींची फॅमिली यामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचे आपल्या फॅमिलीमध्ये व्हिडिओ सर्वात आधी पोहोचले जातील, जे काही असतील ते सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तर असो, विषय नेहमीप्रमाणे वाढवत नाही, मेन मुद्द्यावर येऊया. स्वामी सेवेची पूजा करताना आपलं मन एकाग्रता कसं झालं पाहिजे, नामस्मरण करताना ही एकाग्रता झालीच पाहिजे. पूजेचं महत्व काय असतंय, पूजा म्हणजे काय, आपण सकाळी देवघरात जातो, आंघोळ करून देवांना आंघोळ घालतो, त्यावेळेस आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी झाली पाहिजे, आपल्या मनात झाली पाहिजे. नामस्मरण करताना चित्त एकाग्रता का होत नाही, त्याकरता काय करावे? नामस्मरण करीत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येतात, हे खरे. त्यांना आवरण्याचा पहिला उपाय म्हणजे त्या विचारांच्या मागे न जाणे, तो विचार तिथंच थांबवायचा प्रयत्न करणे, त्यावेळेस स्वामी महाराजांना आज्ञा करणे. विचार मनात आले तर त्या विचारांना फाटे फोडून ते वाढवू नयेत, म्हणजेच मनोराज्य करू नये. विचार जसे येतील तसे जातील, तिकडे अजिबात लक्ष देऊ. चित्त एकाग्र होण्याकरताच नामस्मरणाची गरज आहे. चित्ताची एकाग्रता ही फार पुढची पायरी आहे. चित्त चंचल आहे, त्याला कुठेतरी स्थिर करून ठेवल्याशिवाय भागत नाही, म्हणूनच ते नामात पूजेत गुंतवून ठेवावे. नामस्मरण करत असताना ते नाम आपल्या कानाने ऐकावे, म्हणजे एकाग्रता व्हायला मदत होईल. एका हातात जर देव घेतले आणि दुसऱ्या मुखी जर देवाचे नामस्मरण असले तर आपले चित्त कुठेही पळणार नाही. एकाग्रता झाल्याशिवाय नाम घेण्यात अर्थ नाही आणि नामाशिवाय एकाग्रता होणार नाही. या संशयात न पडता साधे सोपे नाव घ्यावे, म्हणजे आपोआप एकाग्रता येईलच. दुसरी गोष्ट अशी की ज्याची आपल्याला आवड असते त्यात आपल्याला एकाग्रता होता येतं. आपल्याला विषयांची आवड असते म्हणून विषयाचे सेवन करताना आपण एकाग्रता होतो. म्हणजे काय, आपल्याला जर स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाची जर खूपच आवड असेल तर आपण पूजा करताना आपले मन एकाग्रता स्वामींच्यातच ठेवावे. जे काही मन असेल ते स्वामीतच गुंतवावे, स्वामींशीच बोलत राहावे, स्वामींचंच नाम घ्यावे, कुठेही आपले मन जाणार नाही. केलेली सेवा स्वामी महाराजांच्या पर्यंत पोहोचली जाईल. शिवाय प्लसची एक्स्ट्राचा बोनस स्वामी कसे देतात तर तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी राहणारच आहे. तर तुम्ही जर पूजा करताना अशा स्वरूपाचे तुमचे मन एकाग्रता केले तर केलेली पूजा सफळ होईलच, पण तुमच्यावर कोणतेही संकट येणार नाही, कुठलेही तोडगा करायची वेळ येणार नाही, कुठलाही वाईट प्रसंग येणार नाही. त्यासाठी आपण आपले मन एकाग्रता करायला शिकलो पाहिजे. मी म्हणत नाही एकदम होईल, पण हळूहळू आपण त्यात पडलो पाहिजे. आपल्या मनाशी एक विचार ठाम केला पाहिजे की आपल्याला पूजा करताना सैरावैरा मन कुठे न धावता, कुठलेही फालतू विचार न करता फक्त पूजेत आणि माझ्यासमोर माझे स्वामी, माझ्यासमोर माझे देव आणि माझी पूजा ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही आपल्याला दिसलंच नाही पाहिजे. किती असतो पूजेचा वेळ, काही सकाळपासून संध्याकाळपर्यंत नसतोय, पण जो काही वेळ असतो तो एकाग्रता देऊन स्वामी महाराजांना ते पूजा करत करतच आपण बोललो पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. बघा किती पूजेत फरक पडतोय. पूजा केलेली स्वामी महाराजांच्या पाशी कशी पोचते, स्वामी महाराज त्याची प्रचिती कशी देतात, अनुभव कशा स्वरूपात देतात, खूप खूप देतात अनुभव. म्हणजे पूजा काय करणे, कशी करणे, कशा स्वरूपात करणे हे आलेले प्रत्येकाचे मला जे कमेंटवाले प्रश्न आहेत ना त्याचे हे उत्तर आहे. तुम्ही आपला व्हिडिओ कुठेही न थांबवता संपूर्ण जर ऐकला असेल तर तुम्हाला निश्चितच जाणवलं असेल की पूजा करताना नेमकं आपल्याला काय केलं पाहिजे, कशा स्वरूपात केलं पाहिजे, आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव, आपण स्वामी महाराजांना जे काही करतोय व्यतिरिक्त बाकीच्या देवांना पण करत असतो ते काय जाणून घेतले पाहिजे, त्याचा स्पर्श सुद्धा जाणला पाहिजे. प्रत्येक गोष्टी जीवित असतात. कुठल्या गोष्टी? आपल्या देवघरातील, आपले देव, आपल्या देवघरातील प्रत्येक वस्तू जीव. आज तुमच्या कानावर हा व्हिडिओ आला असेल तर उद्यापासून पूजा करताना निश्चितच या गोष्टी अनुभव घ्या. तुम्हाला फरक किती प्रकारे जाणवतो हे बघा. पूजा करणे, कशी करणे, कशा स्वरूपात करणे ह्याला सुद्धा महत्व असते. पूजा करायची म्हणून करायची नाही, ते गोष्ट प्रत्येक गोष्टीचा जीव असतो, त्यात आपण त्यात जाणवला पाहिजे, तो स्पर्श जाणला पाहिजे, तरच आपल्याला आपलं देवघर, आपल्या घरातील वस्तू, आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह करता येतं. घरातील सगळ्या गोष्टी ह्या पॉझिटिव्ह होतात, सर्व लोक आपली सुखा समाधानानं राहतात. येणारे सगळे प्रसंग वाईट असली तरी आपण जर एकजुटीने राहत असलो तर वाईट प्रसंग सुद्धा आपल्याला सुखाचाच जाणवतो. हे स्वामी समर्थ महाराज आपल्याला जाणवून देतात. असो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असे मनापासून आशा बाळगते आणि छोटीशी कमेंट केली असेल हे मनात ठेवते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना पण स्वामी समर्थ.